नमस्कार मित्रांनो, मराठी आघाडीच्या TV वाहिनीवर आगामी काळात काही नव्या कार्यक्रमाची रेलचेल पाहायला मिळणार आहे. आगामी काळात झी मराठी आणि स्टार प्रवाहाच्या चॅनल्सवर काही नव्या कार्यक्रम आणि मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यापैकी कोणत्या कार्यक्रमांना प्रेक्षकांची पसंती मिळेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या वाहिनीवर माऊली महाराष्ट्राची हा कार्यक्रम येत्या 23 जूनपासून सुरू होणार आहे. झी मराठीच्या होम मिनिस्टर कार्यक्रमातून भावोजी म्हणून महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलेले अभिनेते निर्माते आदेश बांदेकर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणार आहे. पंढरीच्या वारीशी संदर्भात कथाभाग कार्यक्रम असणार आहे. हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी 6 वाजता पाहता येईल. याशिवाय स्टार प्रवाहावर हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका पुढील महिन्यात सुरू होईल. 7 जुलैपासून सुरू होणारी ही मालिका परवा दुपारमध्ये दुपारी 1 वाजता प्रसारित होणार आहे.